नणंदबाई, आजी आणि सागरच्या दोन मामी या सर्व सहभागी आहेत. तर यात मिसळून घरती आहे. येते. पिझ्झा बर्गर नकोय तिला, नकोय साक्षीला. पिझ्झा बर्गर नकोय तिला, नकोय साक्षीला. झुणका भाकर हवी तिला, झुणका भाकर हवी तिला. पहा साक्षीचं किती हेल्थकडे लक्ष आहे. पिझ्झा बर्गर अजिबात आवडत नाहीये, झुणका भाकर पाहिजे आहे. आता सगळेजण हॉटेलमध्ये जाऊन सुद्धा भाकरी खायला लागलेत बरं का, त्याच्यामुळे तिची आवड कशी आहे बघा. काय काय आवडते साक्षी तुला ग सुनबाई तुला, काय काय आवडते साक्षी तुला ग सुनबाई तुला. जयश्री मावशी आणेन तुला, जयश्री मावशी आणेन तुला.
हो हो साक्षी, देईन मी पुलाव, देईन मी पुलाव, टरबूज आणि मँगो मस्तानी, मँगो मस्तानी.
मस्तानी नकोय मला, नकोय मला, उसाचा थंडगार रस हवाय मला, हवाय मला.
बघा बघा, आता सुद्धा अगदी म्हाताऱ्यांना सुद्धा दात नाही त्यांना सुद्धा, लहान मुलांना सुद्धा तोंडात विरघळणारे आईस्क्रीम, चोकोबार सगळं आवडतंय, पण साक्षीला नकोय बरं का. इथं पण तिचं हेल्थकडे किती लक्ष आहे. उसाचा रस आणून द्या म्हणत आहे ती. अशी आहे आपली सर्वांची साक्षी आहे. काय काय आवडते साक्षी तुला ग सुनबाई तुला, काय काय आवडते साक्षी तुला ग सुनबाई तुला. स्मिता आणून देईन तुला, स्मिता आणून देईन तुला. ही स्मिता साक्षीची नणंदबाई आहे बरं का.
मी माझ्या लाडक्या भाऊजाईला भाऊजाईला इडली,
माईक.
हॅलो हॅलो, इडली वडा सांबर चटणी देईन, चटणी देईन.
हा. बघ साक्षी, नणंदबाई असे डोहाळे पुरवाली तुझी. बघ तुला आवडते का, काय म्हणतेस?
इडली वडा सांबार नकोय मला, नकोय मला, महाराष्ट्रीयन थाली हवी मला, हवी.
बापरे, इथं सुद्धा साऊथ इंडियन थालीला तिला नकार दिलेला आहे. 5000 पुरुषी ज्ञानेश्वर माऊलींना आपल्याला सांगून ठेवलेले आहे, गर्भाच्या आवडी मातेचे डोहाळे. बघा तिचे डोहाळे कसे वेगळे वेगळे नमुन्याचे, एकदा एक म्हणता एकदा एक म्हणते. खरं तर या सगळ्या गोष्टी साक्षीच्या आवडत्याच आहेत बरं का, पण आता तिचं बाळ तिला लई नखरे करायला लागले, तिला लई सतवायला लागले.
काय काय आवडते साक्षी तुला ग सुनबाई तुला, काय काय आवडते साक्षी तुला ग सुनबाई तुला, अंजली मामी देईन तुला, अंजली मामी देईन तुला. अंजली मामी साक्षीची मामी नाही बरं, सागरची मामी आहे, तरी सुद्धा कशी लाड करते बघा.
माझ्या लाडक्या साक्षीला मी पंजाबी थाली देईल. वेगवेगळे पराठे, जिरा राईस, दाल फ्राय, पनीर भुर्जी. आवडेल ना साक्षी तुला?
पंजाबी थाली नकोय मला, नकोय मला, चायनीज नूडल्स हवे मला, हवे मला.
रोज रोज सागरकडे हट्ट करेल, मला हॉटेलला न्या, पंजाबी डिश खाऊ घालून आणा म्हणून, आणि इथं सांगते नको नको. काय काय आवडते साक्षी तुला ग साक्षी तुला, काय काय आवडते साक्षी तुला ग सुनबाई तुला, जयश्री मामी देईन तुला, जयश्री मामी देईन तुला. ही सागरची मामी आहे बरं का.
आपल्या सर्वांची आवडती आणि साक्षीची सुद्धा आवडती म्हणजे पुरणपोळी. असं म्हणतात की ज्या सुगरणीला म्हणजे ज्या स्त्रीला पुरणपोळी करता येते तिला सुवर्ण म्हणतात. बाकीच्या सगळ्या आपण डिशेस करू शकतो, पण पुरणपोळी फार हार्ड असते. आपल्या पुरणपोळीला देशा विदेशात सुद्धा खूप डिमांड आहे. अशी ही मी पुरणपोळी, साजूक तूप, भात, वरण, भजे, वडे, पापड, पंचामृत असं मी डिश तुला महाराष्ट्रीयन थाली करून देईल बरं का साक्षी तुला.
पुरणपोळी नकोय मला, नकोय मला, पाणीपुरी हवी मला.
एरवी तिच्या मम्मीनी कोणी पुन्हा पुरणपोळी करू दे, सांगते मला जास्त भरून पुरण आवडून जास्त पुरणाची पोळी द्या, गच्च पुरण भरून पुरणपोळी द्या. आज काय म्हणते, नको मला पुरणपोळी. बघा कशी बदमाशी करत आहे सगळ्याबरोबर, कशी सतवत आहे, बाय दिला आणि तिनं आपल्याला. काय काय आवडते साक्षी तुला ग सुनबाई तुला, काय काय आवडते साक्षी तुला ग सुनबाई तुला, मम्मी आणून देईन तुला, मम्मी आणून देईन तुला. जयश्रीताई काय देणार आहेत मग लाडक्या लेकीचे डोहाळे पुरवण्यासाठी?
मी माझ्या लाडक्या साक्षीला खूप हेल्दी हेल्दी फूड देणार आहे. आवळ्याचं लोणचं, कारल्याची भाजी, पालक पराठे, मेथी पराठे आणि शेवटी पाणीपुरी.
वा वा वा, आता साक्षीनं डोहाळे सांगितले होते की मला पाणीपुरी हवी आहे, आणि लगेच मम्मी जी आली तिच्याकडून की मी साक्षीच्या डोळ्यामध्ये पाणीपुरी देईन. किती हुशार आहेत बघा, सगळे अन्नाचे सहा रस आहेत, कडू, गोड, आंबट, तुरट, खारट, जे काय आपले अन्नाचे षड्रस आहेत ते सगळे साक्षीच्या मम्मीच्या डोहाळ जेवणामध्ये किंवा डोहाळ्यामध्ये ते साक्षींना पुरवत आहेत. अशा साक्षीच्या मम्मी हुशार आहे आणि साक्षी पण अशी हुशार आहे. अशा डिश मागितल्या की त्याच्यामध्ये सगळे रस आले पाहिजे, तिचं बाळ हेल्दी झालं पाहिजे. काय काय आवडते साक्षी तुला ग साक्षी तुला, आईची डिश सांग कशी आवडली तुला.
हेल्दी पराठे लोणचे नको मला, नको मला, मला हवी मला.
सगळ्याचे डोहाळे तिला जरी आवडत असले तरी तिचं बाळ तिला सध्या काहीच खाऊ देत नाहीये. आणि डिश तिला पाणीपुरी म्हणल्याबरोबर मम्मीने हजर केलेली आहे, म्हणून आईची डिश तिला सगळ्यात जास्त अशी आवडलेली आहे. आणि अशा प्रकारे साक्षीच्या डोहाळ जेवणासाठी सगळ्यांनी हा जो घाट घातलेला आहे तो अशा प्रकारे पूर्ण झालेला आहे. पुसदकरांनी ऐकल्याबद्दल धन्यवाद.